केलं, नीट कवळी केक मध्ये पडली बा. आता कसा खावा सांगा बघा. पुन्हा म्हातारं ती केक घेऊन सगळ्याकडे म्हणायचं दोन घास तर खावा. कसं कुठवर करावं हो वाढदिवस, कुठवर. एका बायकोला सारखी सवय होती, लग्नाचा वाढदिवस आला की ती बायको नवऱ्याला गिफ्ट मागायची. नाही नाही नाही, या वाढदिवसाला मला काहीतरी गिफ्ट आणा. पण तिचं चांगलं होतं जरा, तिला वाजवा वाजवीचा नाद होता मला. हलकी डुलकी संबळ ढोल ताशा असं वाजवायचा. ती प्रत्येक लग्नाच्या वाढदिवसाला काहीतरी नवीन मागवायची आणि एकदा मागवलेली वस्तू डबल आणायची, ती हट्टच करायची, न वाजवलेली वस्तू आणायची, न वाजवलेली वस्तू आणायची. आला तिचा 52वा लग्नाचा वाढदिवस आणि तिनं नवऱ्याला हट्ट केला, न वाजवलेली वस्तू आणा. अख्ख्या बाजारात हिंडलं बघा ती बायकोने, ह्याला सुद्धा सोडली नव्हती, ह्याला सुद्धा वाजवली. आता कुठली वस्तू राहिली असेल? सगळ्या बाजारात फिरलं आणि शेवटी निराश होऊन मिळालंच नाही वस्तू. बायको तर घरी येऊ देत नाही, आता काय करावं म्हणून देवळात जाऊन पायरीवर बसलो ग. आमच्यासारखा महाराज त्याचा दोस्त होता, म्हणला जय हरी जय हरी. काय झालं रे? लई सोम झाली म्हणलं महाराज. काय? आज उद्या माझा बर्थडे म्हणलं लग्नाचा. मग ती बायकोनं न वाजवलेली वस्तू आण म्हणले. सगळ्या बाजारात हिंडलो म्हणलं, एक बी वस्तू नाही, आता काय करू मला कळ नाही. चिंता करू नको म्हणला, बायको जाऊन सांग वस्तू उद्या पार्सल येणार आहे, सकाळी सकाळी तुला वस्तू मिळेल, चिंता करू नको, जा. न वाजवलेली ना, न वाजवलेली, जा. गेलं ती महाराज गेलो कुंभाराच्या घरी, एक गाडगं घेतलं मोठं. गाडगं मोठं होतं पण तोंड बारकं होतं त्याचं, बारक्या तोंडाचं गाड. आणि त्याच्यात जेवढ्या बसतील तेवढ्या माश्या दाबू दाबू भरलं आग्या मवाळाच्या. आणि वरून ती तोंड चांगलं बांधलं चांगल्या कपड्यानं आणि बेगडानं पॅक केलं सगळंच. आणि त्याच्यावर खाली लिहिलं न वाजवलेली वस्तू, आणि खाली टीप लिहिली कसं वाजवायचं, हलवून वाजवावे. आता ती गाडगा असं हलवलं की माशा करायचं. आता न वाजवलं की असलं वाद्य कुठं तुम्ही बघितलं नसेल. हं? तसंच गाडगं उचललं आणि सकाळी सकाळी ह्याला आणून दिलं. आता म्हणलं हे काय रे? खाली वाच म्हणलं, न वाजवलेली. कसं वाजवायचं? खाली वाच, हलवून वाजवायचं. हलवलं आर म्हणलं ही नवीन आहे, ही नवीन आहे. जा म्हणला पटकन दे बायकोला. आणि बघ मी इथंच थांबतो बाहेर, मी बी बड्डेला चालू आहे. बरं ठीक आहे. ते मध्ये गेलं आणि बायकोला दिलं. बायको म्हणली अय्या हे काय? म्हणलं येडे, न वाजवलेली वस्तू आहे. कसं वाजवायचं? हलवून वाजवायचं. ते बायकोने घेतली ना असं हलवली, गो अय्या खरंच हो किती सुंदर आहे. एवढ्या सगळ्या वस्तूत मला ही वस्तू आवडली. आता ही मधीच थांबलं होतं येडं, तिच्या 50-50 मैत्रिणी आलत्या बड्डेला. मग त्या बाईच्या अख्खं घर बायानं भरलं होतं आणि ही मधीत गेले गाडगं द्यायला. महाराज म्हणलं, ये बाहेर. म्हणलं कर बाया माणसात आपलं काय काम, सवर त्यांनी बर्थडेची तयारी करते, आपण बाहेर बसू. आणि हो येताना दार पुढं करून ये, वाटल्यास बाहेरून कडी लाव, कार कुत्र मांजर जाईल. झालं हे बाहेर आलं आणि बाहेरून कडी लावलं मग आणि बसली महाराजासोबत गप्पा हाणीत. तर ही बाया काय गप बसते त्या, प्रत्येक जण गाडगं घ्यायच्या आणि हलवायच्या. वाव, सगळ्या बायावर एक एक फेर घेतला ती माशा हलवून. माशा अशा वैतागून गेलते मध्ये. माशा म्हणले एकदा बाहेर येऊ द्या तुम्हाला जायचं नाही. कशाच बाबा, 15 मिनिट गाडगं हलवीत होते. तेवढ्यात एका बाईनं डोकं लावलंच बाबा. ती बाई सगळ्यात पुढं आली आणि अशी केलं, ओ ते असं फॅशन ते असं, ओ हे बांधलंय तर एवढं वाजतंय, उघडल्यावर किती वाजेल? माशा म्हणल्या उघड, कशाला डोकं लावा बरं ना, उगाच अतिशहाणा त्याचा बैल. त्या बाईनं म्हणली खराय ना खराय, पाहायला काय हरकत आहे. काढलं बेगड बाबा. ती मध्ये चिरगुटान बांधलं होतं. ओ हे कसं काय बांधलंय, सोडावर गाठ, नाव घेऊन गाठ सोडली काका, नाव घेऊन. आणि जशी गाठ सोडल्या बरोबर जी माशा बाहेर आल्या, बाया म्हणायच्या मेले ग बाबा, कोणकड पळावं सुधारणा, बाहेरून कडी लावली, कोण किचन मध्ये, कोण बाथरूम मध्ये, कोण रग पांघरून पडलंय, कोण बकेट मुंडकं पडलंय. कार्यक्रम घरात सगळा गोंधळ उडाला आणि ही आवाज बाहेर आला. ही काय म्हणतोय, महाराज आम्हाला कशाच गोंधळ हो, हॅपी बर्थडेचं गाणं चालू आहे. झालं माशावानी चावून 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 असं केलं बाबा, बाया सुजून बम, माशा दमून गेल्या आणि बितडाव बसल्या. आणि 15 मिनिटांना घेणं महाराजांना म्हणला बहुतेक हॅपी बर्थडे झालाय, आता आपल्याला जायला काय हरकत. त्यानं उघडलं कडी आणि मध्ये आलं. ही मध्ये आलंय तर केक पालता, कोण कोण कड पडलंय, कोण कोण कड पडलंय, केस इकड पदर इकड. ती ह्याच्याच बायकोकडे गेलं ह्याच्याच, आणि तिला म्हणते ताई तिनं कुठं आहे, म्याच.
सुजल्यामुळे ओळखू येईना गेलतो. कशाची परेशानी अवघड. म्हणून मागू नका, काही विपरीत मागणं मागायचं नाही. मला हे सांगायचं, हट्ट जरूर करा पण नको तो हट्ट करायचा नाही. चला उग उग सांगितलं तुम्हाला जागा करावं, याचा ना अभंगाचा काही संबंध. चला जाता जाता पुन्हा एकदा सर्वांच्या चरणी साष्टांग दंडवत साष्टांग.